Durga's किचनमध्ये ना आज मी हे कलरफुल बीटचे कटलेट तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. याचा कलर अप्रतिम आहे, खाण्यासाठी एकदम चविष्ट, खमंग आणि चटपटीत आहेत. हे तुम्ही लहान मुलांच्या टिफिनमध्ये ब्रेडसोबत तुम्ही हे खाऊ शकता. चला तर हे चालू करूयात. प्रथम या ठिकाणी ना मी 3 मोठे चमचे ना ओट्स घेत आहे. तुमच्याजवळ जर ओट्स अवेलेबल नसतील तर तुम्ही या ठिकाणी पोह्याचा पण वापर करू शकता. आता हे ओट्स आपण ना भिजत ठेवू, जोपर्यंत आपलं सर्व साहित्य खिसून होईपर्यंत हे भिजून जातील. छानसं सैलसर याला भिजवून घेऊत आपण. या ठिकाणी 3 मोठे बटाटे, 1 बीट आणि 1 मोठा कपभर मी ओले मटर घेतले आहेत. बीटला आणि बटाट्याला व्यवस्थित खिसून घेऊत आपण. या ठिकाणी मी मटरला पण खिसून घेते. जर तुमच्याजवळ मॅशर असेल तर मॅशरनं मॅश करा. याला जास्त प्रेस करायची गरज नाही, कारण आपण हे उकडून घेतलेले आहेत. याच्यात एक मूठभर कोथिंबीर, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धने जिरे पूड, एक एक चमचा, 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट, थोडासा चाट मसाला आणि अर्धा लिंबू यात पिळून घालूत आपण. आणि हे भिजवलेले ओट्स आपण याच्यामध्ये घालणार आहेत. त्यासोबतच 2 मोठे चमचे रवाही याच्यामध्ये जाईल, जेणेकरून खाताना आपल्याला हे क्रिस्पी लागतील. दुसऱ्या एका बाउलमध्ये हे कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे, याची आपण स्लरी बनवणार आहेत. आणि एका डिशमध्ये हा रवा घेतला आहे ते बाइंडिंग करण्यासाठी. आता ही स्लरी कॉर्नफ्लॉवरमध्ये पाणी घालून ही स्लरी तयार करून ठेवत आपण, जेणेकरून बीट जेव्हा त्याला बीटचं कटलेट बनवू ना ते याच्यामध्ये डीप करून मग आपण तळायला घेणार आहेत. याला छानसं मॅश करून घेऊत, व्यवस्थित एकजीव करून घेऊत. आता ह्या कटलेटपासून तुम्ही पॅटीज बनवू शकता किंवा बर्गर बनवू शकता, कशातही कटलेटचा ह्या वापर करू शकता तुम्ही. आणि घरगुती असल्यामुळं पौष्टिकतेची तर कमीच नाही. आता हे पहा, असा व्यवस्थित मी एक गोल चपटा गोल करून घेतला आहे. जे आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवली आहे ना त्याच्यामध्ये आता आपण डीप, जेणेकरून ना गरम तेलामध्ये जेव्हा हे आपले कटलेट जातील ना तेव्हा फुटणार नाहीत किंवा विरघळणार नाहीत, कारण याला ना बाइंडिंग देण्यासाठी आपण याच्यात कुठला स्ट्रॉंग पदार्थ नाही आहेत. जे काही आहेत ते खूप नाजूक असे याच्यामध्ये पदार्थ आहेत, त्याच्यामुळं आपण ह्या स्लरीचा वापर करणार आहेत. हे पहा, स्लरीमध्ये कोट करूत आणि लगेचच ह्या रव्यामध्ये आपण कोट करूत. जर तुमच्याजवळ जर ब्रेड क्रम्स जर अवेलेबल असतील तर तुम्ही ब्रेड क्रम्सचा बी वापर करा, किंवा मार्केटमध्ये हे क्रम्स भेटतात तेही घेऊन आलात तर तेही सुंदरच लागतील. आणि याला ना तेलात टाकण्याच्या अगोदर हातावर असं प्रेस करायचं आणि नंतर हे कढईमध्ये तेलामध्ये जातील. याच्यामध्ये मी ना डीप फ्राय याला करणार आहे. तुम्ही याला शालो फ्रायही करू शकता, पण याला तळायला थोडासा वेळ लागतो, पण खूप क्रिस्पी आणि खूप खमंग लागतात. हे नक्की नक्की डिश तुम्ही बनवा, आपल्या मुलांच्यामध्ये द्या किंवा याचं बर्गर आणखीन सँडविचमध्येही जातील. आणि आपण एक नवीन चॅनल चालू केलं आहे, durgaskitchen शॉर्ट्स या नावानं हे चॅनल आहे आपलं. या चॅनलमध्ये मी किचनच्या रिलेटेड छोट्या छोट्या टिप्स अँड ट्रिक्स देणार आहे. याच्यामध्ये छोट्या शॉर्ट्स रेसिपी देणार आहे. याही चॅनलला या चॅनलसारखंच तुम्ही लाईक करा. याही चॅनलला तुमचा भरघोस प्रतिसाद राहील याची मला खात्री आहे. Thank you.